गोंडेगाव- पुणतांबा रस्त्यावर साडेतीन लाखांचा गांजा जप्त. श्रीरामपूर तालुक्यातील गोंडेगाव- पुणतांबा रस्त्यावर अवैधपणे गांजाची वाहतूक करणाऱ्या दोन जणांकडून पस्तीस किलो गांजा जप्त करण्यात आला. या गांजाची किंमत तीन लाख बावन्न हजार सहाशे रुपये आहे. संबंधित कारवाई श्रीरामपूर तालुका पोलिसांनी व अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या संयुक्त पथकाने केली. तालुका पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांना गुप्त माहिती मिळाली की, मध्यप्रदेशकडून दोन व्यक्ती पिकअप वाहन एम एच क्र त्रेचाळीस एडी ब्याऐंशी अठरा मध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ घेऊन कोपरगाव- पुणतांबा मार्गे श्रीरामपूर येत आहेत. या माहितीच्या आधारे पोलीस पथकाने गोंडेगाव येथे पत्र्याच्या दुकानाजवळ सापळा लावला. पथकाच्या शंका निष्कर्षावर येताच त्यांनी पिकअप वाहन थांबवून चालक व अन्य दोन संशयितांची तपासणी केली. त्यामध्ये पस्तीस पूर्णांक सव्वीस शतांश किलो गांजा जप्त झाला. या प्रकरणी दोन्ही संशयितांना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. तपास पथकात पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, सहाय्यक फौजदार सतीश गोरे, police head constable Rajendra Lawande, Prashant Rananware, Sajid Pathan, Shrikant Wable तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयातील शंकर चौधरी व सचिन धनाड यांचा समावेश होता.